मुलांनो, आजचा नवा दिवस नवी बोधकथा घेऊन आपल्या समोर येत आहे. आजच्या कथेचं नाव आहे खेकडे. सर्वांना परिचय असणारे असे खेकडे. एक सुंदर असं जंगल होतं आणि या जंगलामध्ये विविध प्रकारचे पशु पक्षी राहत होते. त्या जंगलामध्ये एक छोटस तळ होतं, डबकं म्हणतो आपण त्याला, छोटासा तलाव होता. एक वर्ष असं झालं, पाऊस कमी झाला, खूपच कमी झाला आणि त्या जंगलामध्ये दुष्काळ पडला. पाण्यासाठी सर्व पशु पक्षी इकडं तिकडं फिरू लागले, परंतु त्या छोट्या डबक्यामध्ये असणारे बेडूक, मासे, खेकडे यांना सुद्धा चिंता लागली की आता आपलं कसं होणार. बिचारे चिंताक्रांत झाले होते. आणि त्याच तलावावरती त्या जंगलामधला एक सुंदर असा बगळा त्या तलावामध्ये पाणी प्यायला यायचा आणि त्या बगळ्यांची आणि त्या बेडकांची, माशांची मैत्री झाली होती. बगळ्याला आता खूप उंचावर उडता येतं, दूरवर जाता येतं. तलावाचं पाणी कमी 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 होऊन पार तळाशी आलं होतं आणि हे पाणी इतकं कमी झालं होतं की मासे, बेडूक, खेकडे हे चिंताक्रांत झाले होते. तेवढ्यामध्ये तो बगळा त्या ठिकाणी आला आणि म्हणाला, आम्ही निघालोय आता दुसऱ्या प्रदेशामध्ये. सुंदर असं एक तळ होतं, त्या ठिकाणी पाणी भरपूर होतं. मग ते बेडकांनी विनंती केली, बगळे दादा, तू जाशील रे बाबा तिकडे आता उडत उडत, आमचं बघ ना, आमचं पाणी पार तळाला आलंय, आमचं कसं होईल रे? बगळे दादा म्हणाला, काही काळजी करू नका, चला माझ्या पाठीवर बसा बरं, मी तुम्हाला त्या पलीकडच्या प्रदेशामधल्या तळ्यामध्ये नेऊन सोडतो. सगळ्या बेडकांना खूप आनंद झाला. बेडकं बगळ्याच्या पाठीवरती बसली आणि बगळा आकाशामध्ये उंच उडाला. 1 2 3 4 चक्रा मारून त्यानं सगळ्या बेडकांना त्या तळ्यामध्ये नेऊन सोडलं, शिफ्ट केलं. परत काही मासे होते. बगळा म्हणाला, चला बेडक पण गेले तर तुम्ही पण चला. मासे बिचारे त्याच्या पाठीवरती बसले. बगळे दादानं त्यांना पण 2-4 ट्रिप मारून त्यांना पण त्या ठिकाणी सोडलं. परत आला, खेकड्याला म्हणाला, तुम्ही पण बसा रे आता, हे दोघं पण गेले तिकडं मोठ्या तळ्यावरती, आता तुम्ही पण चला. बसले बिचारे सगळे खेकडे बगळ्याच्या पाठीवर.
पाठीवर बसल्यानंतर बगळा उंच आकाशामध्ये उडाला आणि त्या मोठ्या तलावाकडे त्यांना घेऊन निघाला. पण शेवटी खेकडे खेकडे ना, पाठीवर बसल्या बसल्या त्या खेकड्यांनी त्या बगळ्याचे पंख कुरतडायला सुरुवात केली. बिचाऱ्या बगळ्याला काही पत्ताच नाही की वर हेच खेकडे आपल्या पाठीवर बसून आपलेच पंख कातरतायत. उंच आकाशामध्ये बगळा उडत होता आणि यांचं कुरतडण्याचं काम चालूच होतं. एक वेळ अशी आली मित्रांनो, या खेकड्यांनी त्या बगळ्यांचे सगळे पंख कुरतडून टाकले. शेवटचे मुख्य दोन पर ज्या वेळेस कापले गेले त्यावेळेस हा बगळा आकाशातून धप दिशेने खाली पडला. पडल्या पडल्या जागेवरती गतप्राण झाला. तोही गतप्राण झाला आणि खेकडेही गतप्राण झाले. काय बोध घ्यायचा रे या कथेतून? आणि आपण ज्या वेळेस परोपकार करतो ना, दुसऱ्यावरती उपकार करतो ना, त्यावेळेस आपण ते उपकार कोणावर करतो आहोत याचं जर आपण भान ठेवलं पाहिजे. दुसऱ्यावर उपकार करताना जर आपलीच फसगत होणार असेल ना, तर तो उपकार काय कामाचा? अरे अशा मूर्ख लोकांच्या संगतीमध्ये येऊन त्यांना मदत करण्यापेक्षा दूर राहिलेलं बरं ना. एका ठिकाणी आपल्या दोह्यामध्ये कबीर खूप सुंदर सांगतात, मूर्ख संग न कीजिए लोहा जलन तराई. अरे मूर्खाची संगत आहे ना ही, ज्याप्रमाणे लोखंड पाण्यावरती कधीच तरंगू शकत नाही, तसं मूर्खाची संगत कधीही आपल्याला डुबवल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं अशा लोकांपासून काय राहायचं? दूर राहायचं. धन्यवाद मित्रांनो.